नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शासकीय वसाहत रुग्णालय गांधीनगरचा होत आहे कायापालट. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही महाराष्ट्रात कपड्याची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या बाजारपेठेत वसाहत रुग्णालय असून वसाहत या रुग्णालयात गरोदर मातांची सोनोग्राफी व प्रसूती, बालरोग निदान, अस्थिरोग, दंत, कान, नाक, घसा रोग निदान यासोबत आयुर्वेदिक, होमिओपॅथी व रक्तलघवीसह अनेक रोगांवर मोफत उपचार केले जातात. या रुग्णालयाच्या आसपास चिंचवाड, वळिवडे, गांधीनगर, मुडशिंगी, न्यू वाडदे, सांगवडे, वसगडे, उचगाव, रुकडी, तावडे हॉटेल या ठिकाणावरून अनेक रुग्ण या रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. या वसाहत रुग्णालयात विविध आजारांवर उपचार केले जात असून तज्ज्ञ डॉक्टरांचा स्टाफ या ठिकाणी असल्याने या रुग्णालयाकडे रुग्णांचा ओढा वाढत आहे. या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप पांडुरंग वाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वसाहत रुग्णालयाची रुग्णांच्या आरोग्याचा विचार करून या वसाहत रुग्णालयाचे नूतनीकरण करत आहेत. ते पुढे म्हणाले की, या ICU अतिदक्षता विभाग डॉक्टरांची कमतरता भासत आहे. त्याची मागणी वरिष्ठांच्याकडे केली असून लवकरच ती पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या रुग्णालयाचा कायापालट करून एक सुसज्ज रुग्णालयात रूपांतर करणारच असल्याची माहिती आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलशी बोलताना दिली.